नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati कोळी युट्यूबर. चला मित्रांनो, आज मासेमारीचा पहिला दिवस आहे. आपण चाललो आहोत खोल समुद्रामध्ये 10 दिवस मासेमारी करायला. बघूया आपल्याला आज या 10 दिवसामध्ये मासे किती भेटणार. मित्रांनो, नक्की ब्लॉग पहा, शेवटपर्यंत ब्लॉग पहा, तुम्हाला आज छान छान मासे पाहायला भेटतील. चला मित्रांनो, निघूया आपल्या खोल समुद्रामध्ये. मस्त थंडगार वारा आहे आज, थंडीचा महिमा चालू झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता आपण सूर्यास्त बघा संध्याकाळचा पाठीमागे खूप छान दिसतो आज. पाहू शकता आपल्या आता रात्रीचा प्रवास आहे. आपल्या समोर दोन बोटी देखील आहेत, पाहू शकता हे बघा. हे बघा, झेंडा आपण टाकलेला आहे. हे आपल्या जागेवरचा लोकेशन बघा, 2002 आणि 7113ला आपण जाळे लावायला सुरुवात केलेली आहे. बघा, आपले जाळे लावत आहेत. आपण 90 ते 100 किलोमीटर एवढे खोल समुद्र आले आहोत. या बाजूला 60 ते 70 मीटर पाणी आहे खोल. सर्व आपले जाळीला दोरी देखील बांधत आहेत, बूज बांधत आहेत, जेणेकरून आपला जाल जमिनीला लागू नये एवढे आपण दोरी सोडत आहेत. हे बघा, सोडलेले आहेत. बघा, जिवंत जिवंत मोसी मासे आहेत. पापलेट पण जिवंत आहेत. इकडनं आता जाली खेचायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, 5 ते 6 हजार आपण खेचले आहेत, अजून तरी जाली खेचायचे आहेत.
हे बघा, पाहू शकता आपण, 3 मासे आपल्याला भेटले, पापड मासे आणि जिवंत जालीवर मासे आलेले सर्व. पाहू शकता आपले जाली खेचायचं काम चालूच आहेत. हे बघा मासली आलेले आहेत. हे बघा चांदीसारखे चमकणारे मासे, बला मासा आहे, मोशी मासे, पाला मासा आणि या बाजूला वाव आलेले बघा, जिवंत वाव आहे. एक नंबर. बघ, 5 ते 6 टप असे मासे आपल्याला भेटलेले आहेत. बळा मासा बघा किती मोठा आहे. बघा बला मासा आहे, मोठा आहे. साईज बघा किती मोठे आहेत. बघा मोठी साईज आहे बल्या माशाची. बळा मासा भेटलेला आहे आपल्याला. हे मोठे मोठे पाले पण भेटलेले आहेत. पाला मासा आहेत. हे बघा जिवंत वाव आहे. हे बघा जिवंत वाव आहे, वाव मासा पाहू शकता आपण. वाव मासा भेटलेला आहे. बघा आपल्याला भरपूर मासे भेटलेले आहेत. चला पुढे जाऊया. हे बघा मासे लागले आहेत जालीवर. रावस आला, रावस. घे, रावस घे, रावस घे, रावस घे. बघा रावस दाखव आहे. बघा रावस, रावस मासा. पहिल्या मित्रांनो आपला रावस मासा भेटलेला आहे. हे बघा जिवंत पाळा मासा पाहू शकता आपण. जाळी खेचत आहेत, आपल्याला सर्व मासे जिवंत जीवन देतात. हे बघा, बघा आता आपण या लाल माशांना सोडून देऊया. जिवंत मासे आहेत. हे बघा सुटले गेले समुद्रामध्ये. भेटला आहे मोठा रावस मासा. हे बघा 9 ते 10 किलोचा असा मासा आहे, रावस मासा. मित्रांनो आवडला तर नक्की लाईक करा चॅनलला. पाहू शकता आपण जाळी खेचायचं काम चालू आहे अजून. बघू आपल्याला किती आज रावस मासा येणार. हे बघा जाळीला मासे चालूच आहेत. काठी मासा, पाला मासा आणि मासे चालूच आहेत. बघा, काठी काढलेले आहेत.
नकुल दादा मुशी काढत आहेत जाळ्यातली, मुशी मासा. आणि या बाजूला काका भरत आहेत सर्व दोऱ्यामध्ये मुशी मासे भरत आहेत सर्व. आपल्या मावरा आहे तो पॅक करण्यासाठी बर्फ फोडत आहेत. हे बघा, मासे चालूच आहे जालीवर. बघू शकता आपण. बाजूला बर्फाचं काम आहे. हे बघा. बघू शकता, आपल्या जालीला मासे देखील चालूच आहेत. हे बघा, खूप सारे शिंगाडे मासे आले आहेत. हे बघा, बघू शकता आपण.